मी त्यांना लक्षात आणून देतो, साहेबांचं वय झालेलं नाही, साहेबांच्या लक्षात नाही, साहेबांनी जे सांगितलं ते बरोबर होतं. साहेबांनी कुठलेही उमेदवार ठरवताना कधीही मंचरच्या ग्रामपंचायतीची निवडणूक असो किंवा आत्ताची जी मंचरची नगरपंचायत आहे याच्यामध्ये साहेबांनी क्लिअर कट सांगितलं होतं देवेंद्र शेटला आणि मला, मी या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये उमेदवार ठरवण्याच्या भूमिकेमध्ये मी नसणार आहे. तुम्हाला जे काय उमेदवार ठरवायचे ते तुम्ही स्थानिक पातळीवर ठरवा. आणि आतापर्यंत या स्थानिक पातळीवरच्या ज्या निवडणुका झाल्या, ग्रामपंचायतीची आतापर्यंतची झालेल्या निवडणुका असतील किंवा आजची ही नगरपंचायतीची जी निवडणूक होऊ घातलेली आहे याच्यामध्ये साहेबांनी अजिबात लक्ष न घालता शेवटी आमच्या लोकांकडे, स्थानिक लोकांकडे हे अधिकार दिले. आणि ह्या अधिकाराच्या ह्याच्यातून त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की मी या निवडणुकीमध्ये स्वतः कधी लक्ष घातलेलं नाही. जे उमेदवार दिले त्या उमेदवारांच्या प्रचारासाठी साहेब नक्की फिरले. शेवटी जो कार्यकर्ता साहेबांच्या किंवा दादांच्या निवडणुकीसाठी जीवाचं रान करतो त्या कार्यकर्त्याला शेवटी जर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असेल, नगरपंचायतीच्या माध्यमातून असेल, ताकद द्यायची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस नेत्याची जबाबदारी असते आणि त्या जबाबदारीतून साहेबांनी असेल, दादांनी असेल, हे उमेदवार निवडून आणण्यासाठी मग गल्लोगल्लीमध्ये किंवा लोकांमध्ये जाऊन या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्यासाठी पाठीमागे उभं राहण्याचं काम केलेलं आहे. गेले 10-15 दिवस खूप आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मंचरच्या गल्लोगल्लीमध्ये जाईल, वाड्या वस्त्यावर जाऊन खूप मेहनत घेतली, लोकांपर्यंत भूमिका पटवण्याचं काम केलं. मला मंचरकरांना सांगायचंय, मंचरकरांचा नेहमी अस्मितेचा विषय निघतो, बरोबर आहे. मंचरकरांची अस्मिता जपली पाहिजे आणि ती जपण्याचं काम मंचरकरांनी आतापर्यंत केलेलं आहे. माजी खासदार किसनराव बाणखेले असतील, त्यांच्यापासून आपण सगळ्यांनी मंचरची अस्मिता जपण्याचं काम केलेलं आहे. आणि माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी सुद्धा माजी खासदार किसनराव बाणखेले साहेबांची सुद्धा जरी वेगवेगळ्या पक्षात होते, त्याच्यानंतर एकत्र आल्यानंतर साहेबांनी अण्णांचा मान ठेवण्याचंच काम केलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर ज्या ज्या वेळेस काहीतरी सांगण्याची किंवा अण्णांच्या घराण्याला संधी देण्याचा विषय आला, मागच्या वेळेस सुरुवातीच्या काळामध्ये वंदनाताई बाणखेल्यांना निवडणुकीला संधी देण्याचा विषय आला, त्यावेळेस ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून आम्ही प्रामुख्याने वंदनाताईचं नाव घेतलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये गोटूचं म्हणणं आलं, आम्ही गोटूच्यासाठी खालिदबाईला बसवलं आणि गोटूला निवडून आणलं आणि गोटूला उपसरपंच पदासाठी उमेदवारी दिली. यावेळेस ज्यावेळेस उमेदवारी देण्याचा विषय आला त्यावेळेस वंदनाताईचं सुद्धा म्हणणं होतं की मला नगराध्यक्ष पदासाठीची उमेदवारी हवी होती, आमची त्याला सुद्धा हरकत नव्हती, परंतु काही लोकांनी जाणून बुजून या बाणखेले कुटुंबियांना बदनाम करण्यासाठी वेगवेगळे षडयंत्र रचले. पण तरी सुद्धा आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये बाणखेले कुटुंबियांचं जे या मंचर नगरीमध्ये जे एक आगळं वेगळं स्थान आहे ते ठेवण्यासाठी एक नंबरच्या प्रभागामधून वंदनाताईला उमेदवारी दिली. मंचरकरांनी साथ दिली. काही लोकांनी म्हटले की आम्ही माघार घेतली. अरे तुम्ही कशासाठी माघार घेतली? वंदनाताई जरी तुम्ही माघार घेतली नसती तर या मंचर नगरीमध्ये भरघोस मताने वंदनाताई निवडून आल्या असत्या. तुमच्या माघारीमुळे वंदनाताई निवडून आलेल्या नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वंदनाताईंना तिकीट दिलं आणि या तिकिटाच्या जोरामुळेच वंदनाताई आज जयसिंगनी एरंडेंनी सांगितलं की आज बिनविरोध आलेला आहे, युतीचा पहिला उमेदवार हा आपला बिनविरोध निवडून आलेला आहे, त्यामुळे तो शगुन आहे आणि मग त्याच्यानंतर येणारे सगळे उमेदवार हे आपले नक्की भरघोस मताने निवडून येणार आहेत. माझ्या मंचरकरांनो, मी तुम्हाला विनंती करतो, नामदार वळसे पाटील साहेब असतील, शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील, यांची कुठली इस्टेट मंचरमध्ये नाहीये, यांची प्रत्येकाची कुठे साहेबांची इस्टेट मंचरमध्ये नाहीये, शिवाजीराव दादा आढळराव पाटलांची इस्टेट मंचरमध्ये नाहीये. सांगतो मी, ही इस्टेट का नाही याचं कारण मी याच्यासाठी सांगितलं की काही लोकांना वाटतं की यांनी भूखंड घेतलेले आहेत आणि ह्या भूखंडावर काही काही यांना इमले बांधायचे, म्हणून मी सांगत होतो की कुठले इस्टेट नाही, दादांच्या कुठल्या जागा असतील किंवा काही साहेब जरी इथं राहत असतील तर इस्टेटी कमवण्यासाठी किंवा जमिनी घेऊन इथले कुठे भूखंड बळकवण्यासाठी दादांचा साहेबांचा याच्यातला विषय नाही. मला हे का सांगायचंय की ज्या वेळेस नामदार वळसे पाटील साहेबांनी या अवसरीच्या माळरानावर इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, एक इंजिनिअरिंग कॉलेज मंचरच्या ह्या कुशीमध्ये आलं, संपूर्ण मंचरचा जो कायापालट झाला त्याचं पहिलं कारण असेल तर ते अवसरीच्या माळरानावर आलेलं इंजिनिअरिंग कॉलेज. आज मुळेवाडीकडे जाणारा रस्ता ज्याला